अक्रुज येथील शासकीय विश्रामगृहात विचारमंथन बैठक पार पडली या बैठकीमध्ये मुंबई येथे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य पदाधिकारी जिल्हा व तालुका पदाधिकारी विविध संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करण्यात आली त्यावेळेस पुणे व सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्ते व उपस्थित होते दरम्यान प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस ते बोलत होते डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्तावीस सप्टेंबर रोजी मुंबई येथील भायकाळाच्या ठिकाणी अण्णाभाव साठे स्मारकामध्ये भारतरत्न यलगार महासभा घेण्यात येणार आहे त्या परिषदे परिषदेच्या महासभेस उद्घाटक म्हणून त्या देशाचे महाराष्ट्राचे नेते शरद चंद्रजी पवार उपस्थित राहणार आहे त्या यलगार महासभेचे अध्यक्षपद मी स्वीकारणार आहे आणि स्वागताध्यक्ष आमचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदले असणार आहे त्या परिषदेमध्ये त्या महासभेमध्ये आमची ही मागणी आहे की सत्यशोधक अण्णाभाऊ साठेना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे तर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सत्यशोधक अण्णाभाव साठ्यांच्याकडे त्या राज्यकर्त्यांचं प्रचंड असं दुर्लक्ष झालेलं आहे भारतरत्न हा पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे तो अण्णाभावना मिळाला पाहिजे पण तो मागत असताना मी मात्यां समायाचे अण्णाभाऊ आहेत म्हणून मागत नाही हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे भारतरत्न पुरस्कार देण्याच्या संदर्भातला जे क्रायटेरिया आहेत त्यापैकी पाच क्रायटेरिया आहेत त्यामध्ये ज्यांनी साहित्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं अशा साहित्यिकांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे ज्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून ए पी जे अब्दुल कलाम यांना भारतरत्न मिळालेला आहे ज्यांनी कलेच्या क्षेत्रामध्ये गायनाच्या क्षेत्रामध्ये काम करूया देशाचं नाव जगात उज्वल केलं त्या क्रायटेरियामध्ये लता दिदी बसल्या त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे सामाजिक राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम कोणा देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब एकोणीशे नव्वद साली भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे जो साहित्याच्या क्षेत्रामध्ये जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये सत्यशोधक साठे बसतात सत्यशोधक अण्णाभाऊ ना असं साहित्य लिहिले आहे ते करमणुकीचं साधन आहे ते दिशादर्शक साहित्य आहे त्या साहित्यामध्ये अण्णाभाऊने प्रचंड असं काम कोणा देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून आम्ही सत्यशोधक अण्णाभावसाठी भारतरत्न मागतो आज अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य जग वाचत फकीरा ही कादंबरी सत्तावीस भाषामध्ये प्रसिद्ध आहे जगाच्या विद्यापीठांमध्ये सत्यशोधक साहित्य अभ्यासक्रमाला ठेवलेलं आहे रशियामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा उभा केलेला आहे रशिया अण्णाभाऊना मानतो त्या रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिल्यांदा पोवाडा सत्यशोधक अण्णाभावसाठी गायलेला आहे म्हणजे साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करून ज्या सत्यशोधक अण्णाभाव साठ्यांनी या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे अशी आम्ही त्या महासभेमध्ये मागणी करणार आहोत दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक अण्णाभावसाठी स्मारक कुठंही नाही त्या बीजेपी वाल्याने आम्हाला फसवलंय मातंग समाजाला भुरळ पाडलेलं आहे हे कारण असं की युतीचं सरकार असताना बीजेपीचं सरकार असताना वाटेगावला त्यांनी स्मारक दिलं असा महाराष्ट्रभर प्रचार केला पण स्मारकाचा ढाचा डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकानं वाटेगावला भेट द्यावी ते स्मारक नाही ते चार भिंतींवर पत्र मारून सांगितले की मातंग समाजाला अण्णाभावचं स्मारक दिलं ही मातन समाजाची फसवणूक त्यांनी केलेली आहे आज बीजेपीचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक गुंट्यामध्ये स्मारक बांधलेलं आहे जगात एक गुंट्यात कुठं स्मारक असतं का कुठेही दिसत नाही स्मारक म्हणून त्याचा एक ढाचा असतो ते स्मारक त्या पद्धतीनं अण्णाभावांचं झालं पाहिजे आणि तशा पद्धतीचं स्मारक महाराष्ट्रामध्ये कुठंही झालेलं नाही आणि म्हणून सत्यशोधक अण्णाभावसाठी गोल्ड मिल दादरच्या शेजारी आज दी ती पडून आहे ती बंद आहे ती शासनाच्या ताब्यात आहे ती सात एकर जमीन आहे मोकळी जमीन आहे आज ती मिल बंद आहे आणि त्या भूमीला त्या मिल मध्ये अण्णाभावसाठी कामाला होते अण्णाभावांच्या पदस्पर्शानं पुलीत झालेली ती मिल आहे ती भूमी आहे सात एकर भूमी अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाला आरक्षित करावी आणि महाराष्ट्र शासनानं त्या सात एकर म्हणजे गोल मिळच्या जागी सत्यशोधक अण्णाभाऊ साठ्यांचं प्रचंड असं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करावं या दोन मागण्या घेऊन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा राजकीय पक्ष आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय हे आमचं महासभा झाली की पुन्हा आमचा लढा हा दिल्लीत होणार आहे जंतर मंतर वर आम्ही सगळे जाणार आहोत कारण का केंद्रानच भारतरत्न पुरस्कार द्यायचा असतो केंद्राला अण्णाभावसाठी माहीत आहेत की नाही त्याची समज यावी म्हणून आम्ही जंतर मंतर हे आंदोलन सुरू करणार आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दोन विषय मार्गी लावले तरच आम्ही तुमचे अन्यथा आम्ही तुमच्या विरोधात जाऊ असा संदेश देण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मुंबईमध्ये हा भारतरत्न यलगार महासभा घेतलेला आहे त्या सभेला मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातील अण्णाभाऊ साठे आण येतील अशी अपेक्षा व्यक्त करताना पुन्हा सांगतो अण्णाभाव साठेच राष्ट्रीय दर्जाचं स्मारक मुंबईमध्ये झालं पाहिजे आणि गोल ते गोल्ड मिलच्या सात एकरावर झालं पाहिजे आणि भारतरत्न हा पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनानं त्याचा पाठपुरावा केला पाहिजे याच्यासाठीच चा आम्ही मुंबईमध्ये सत्तावीस सप्टेंबरला भायका येते अण्णाभावच्या स्मारकाच्या ठिकाणी फार मोठा महासभा घेतो त्या सभेला सर्वांनी आवाहन करून मी माझे दोषांपूर्ण शरद पवार साहेबच का हा प्रश्न अनेक लोकांनी मला विचारला आम्ही बीजेपीच्या पिलावळीला मदत करू शकत नाही बीजेपीच्या पिलावळीने केंद्रात राज्यात बहुजनाचं प्रचंड असं नुकसान केलेलं आहे आरक्षण बाबासाहेबांनी दिलं पण देत असताना वस्तू तयार करणार करणाऱ्या कंपन्या कारखाने शासनाच्या मालकीच्या के केल्या होत्या सुविधांच्या सगळ्या सुविधा शासनाच्या मालकीच्या के केल्या होत्या पोरं शिकत होते आरक्षणाचा फायदा घेऊन नोकरीला लागत होते सरकारने पण पेन्शन घेत होती, है पगार होती, है। था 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 होती है। आज ह्याला बीजेपी वाल्याने सगळंच खाजगी केलंय आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही लागलाच नोकरीला तर दहा पंधरा हजार पगार नाही रिटायर झाला तर पेन्शन नाही ही बहुजन समाजाची अतिशय वाईट अवस्था बीजेपी बीजेपीवाल्याने केल्यामुळे बीजेपीच्या फिलावलीच्या सोबत आम्ही जाऊ शकत नाही राहिली महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचा करता धरता शरद पवार चंद्रजी पवार साहेब आहेत उद्याच्या सत्तांतरामध्ये महाविकास आघाडीचं सरकार जर आलंच तर सगळ्या सत्तेच्या चाह्या शरद पवार साहेबांच्या हातात येणार आहेत आणि त्यांना देण्याची त्यांच्याकडे दानत असल्यामुळे आम्ही आमच्या ह्या महासभेत